हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आमचं चाललेलं आहे दळण करायचं. दळण संपलेलं आहे गव्हाचं. इतकं काम असून पण करावं लागतं ना. घरच्या गावात थोडेसे फार खडे निघतात बरं का. जर विकत असेल दुकानातून वगैरे आणलेलं तर त्याच्यामध्ये जास्त खडे नाहीत निघत, पण हे आमच्या घरचं गहू आहे त्याच्यामुळं याच्यामध्ये खडे आहेत आणि ते निवडून वगैरे करून चाळून दळून द्यावं लागेल, दळायला द्यावं लागतील. इकडं आहे एवढं दळण आहे बघा, खडे आहेत हे बरेचसे खडे दळायला द्यायचं एवढं. आता बघा असे खडे निघतात हे बघा. मी आहे ना देतानाच मोजून देत असते, कारण ना पीठ भरपूर कमी येतं. जवळपास 7-8 किलो मागे जवळपास एखादा किलो पीठ कमी होतं. ते उडलं जातं का घेतलं जातं हे काहीच कळत नाही. मोठ्या गिरणीमध्ये उडतं पीठ असं बोलतात, पण माहिती नाही. पण पीठ कमी येतं. आपण 8 किलो जरी दिलं तरी ते जवळपास 7.25 किलो वगैरे भरतं आपलं दळण. मोजून दिलं तरी पण होतं. पण बसले दळण करता या बघा किती मोठे खडे काढलेत बघा, किती खूप सारे खडे निघले त्याच्यामध्ये. एवढं राहिले आणखी. पिटकुल्या इकडे बघ कशी बघते ग पिटकुल. खास बेत बेसन भाकरी किंवा कोण म्हणत असेल झुमका भाकरी. हे बघा भाकरी मस्तपैकी ज्वारीची. आणि इकडे एक चालू आहे, इकडे केलेली आहे आणि इकडे झुमका भाकरी. याला उकळी आली ना मग बेसन पीठ टाकायचं याच्यामध्ये. मस्तपैकी हिरव्यागार मिरचीचं बेसन मस्त. आणि पोरींना इथं बटाट्याची भाजी करायची मोकळी, म्हणजे सपकच पिवळा बटाटा म्हणतात साधा, तो करायचा आहे. भाकरीसोबत खातात ते आपण. आणि भाकरी खाण्याची पण सवय आपल्या मुलांना लावली पाहिजे आपण. भाकर कशी आली मस्तपैकी. इथे एक झाली, इथे एक झालेली आहे माझी आता. बघा मस्तपैकी फुगलेली आहे बघा. बघा कशी आली भाकर, मस्त आली आहे ना. मी इकडे पण उकळी यायली. आता मी बेसन पीठ वगैरे टाकून घेते याच्यामध्ये. मस्तपैकी भाकर फुगली आता आपली बघा किती छान. बघा भाकरी. आणि इकडे बेसन थोडीशी गाठी गाठी अशी झालेली अशी फोडून घ्यायच्या. मस्त भाकर भाजली बघा.
आपल्या भाकरी किती सुंदर भाकरी झालेली आहे बघा. मस्त, ही मस्त भाकरी आहे. ही पापडी आली आहे या भाकरीला पण, ही पण अशी खूप छान लागते. पुरण आहे पिवळ्या बटाट्याची भाजी आहे आपलं बेसन. वास तर खूप छान येते, छानच झालं असणार आहे. हिरव्या मिरचीचं छान पण लागतं. मस्तपैकी ताट वाढलं आहे बघा मी मस्तपैकी. इथं थोडीशी भाजी दिली, इथं बेसन दिलं. आणि याच्याशिवाय जेवण नाही आमच्या साहेबांचं. कांदा हा जेवणासोबत लागतोच त्यांना. बघा हा नक्कीच बेत आणि तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलवर जर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.